नमो बुद्धाय, जय भीम. आम्ही DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने आज ई विभाग बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये उपस्थित झालेलो आहोत. या कार्यालयाच्या भव्य पटांगणामध्ये मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे माजी उपाध्यक्ष आणि महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणीमध्ये सातत्याने सातत्याने लढत असणारे किंवा लढा देत असणारे माननीय ए डी साळुंके मुटाटकर यांचा आज सेवानिवृत्तीचा शेवटचा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने मुंबई म्युनिसिपल कामगार संघ तसेच ई विभागा कामगार यांच्या वतीने आणि जेवढे महापालिकेमध्ये त्यांचे हितचिंतक आहेत त्या हितचिंतकांच्या वतीने त्यांचा हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे आज दिनांक. आणि ह्या कार्यक्रमाला ह्या ई विभागाचे सहाय्यक आयुक्त सावंत ना त्रिवेदी सर उपस्थित झालेले आहेत. अनेक मान्यवर त्यांना सदिच्छा भेट देऊन गेलेले आहेत, शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे ए डी साळुंके कामगार संघाचे खणके कार्यकर्ते असल्यामुळे मुंबई म्युनिसिपल कामगार संघ हा संस्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेला आहे आणि त्या युनियनचे अध्यक्ष लोकनेते माननीय बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि या युनियनचा कार्यभार विशेषतः सांभाळण्यासाठी जे कार्याध्यक्ष म्हणजे शेषराव राठोड सर आणि या मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे जनरल सेक्रेटरी आमचे संजीवनी पवार, अतिरिक्त चिटणीस आमचे सावंत आणि महानगरपालिकेतील कामगार कार्यकर्ते, नेते, अनेक अधिकारी ह्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने त्यांचं स्वागत करत असताना आज ए डी साळुंके यांच्या संदर्भात की कामगार संघाचे आणि कामगार नेते इथे उपस्थित झाले. ए डी साळुंके, जय भीम. ए डी साळुंके, आज तुमचा हा महानगरपालिकेच्या संपूर्ण हितचिंतक कामगार, अधिकारी, कर्मचारी आणि युनियन क्षेत्रातील असणाऱ्या सर्व पदाधिकारी, कर्मचारी त्या मित्रांनी तुमचा सत्कार सहकुटुंब परिवाराच्या वतीने आणि तुमच्या परिवाराचा सत्कार घेतलेला आहे. तुम्हाला आजचा दिवस कसा वाटतो?
मी आजचा दिवस धन्य मानतो, कारण माझा ह्या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना एकोणचाळीस वर्ष काम करत असताना आणि युनियनने मा माझ्यावर जबाबदारी दिल्यामुळे मी त्या चोवीस वार्डामध्ये तो काम करत होतो. त्या चोवीस विभागातील काही माझे हितचिंतक, या ई विभागातील कामगार कर्मचारी, मा काही अधि आमचे अधिकारी ह्यांनी माझ्या या एकोणचाळीसच्या सेवानिवृत्तीनंतर जो आज तो सत्कार समारंभ आयोजित केला आहे, ह्यांनी सर्वांनी उपस्थिती हे करून मला जो मला उपकृत केलेला आहे, माझा सत्कार केला आहे, त्यामुळे मी धन्यता मानतो. मी सग सगळ्यांचे आभार मानतो.
बरं, आपण एक कामगार संघाचे गेले अनेक वर्ष एक पहिल्या फळीचे कार्यकर्ते आहात. कामगार संघाच्या कार्यकारिणीवरती जे अध्यक्ष झाल्यानंतर उपाध्यक्ष ही सेकंड पोस्ट आहे घटनात्मक, आणि त्या पदाचाही आपण उपभोग घेतलात आणि त्या पदाला न्याय देण्याचाही प्रयत्न केलात. तर ह्या दृष्टीने वास्तविक तुमच्या या सत्काराला लोकनेते बाळासाहेब आंबेडकर यायला पाहिजे होते, परंतु त्यांची जागा भरून काढण्यासाठी युनियनचे कार्याध्यक्ष राठोड सर, तसेच तुमचे आमचे सर्वांचे अगदी जवळचे घरचे मित्र म्हणून जरी जनरल सेक्रेटरी या कामगार संघाचे असले तरी आपण घरचा म्हणतो माणूस आमचा, संजीवनी पवार सावंत असे लोक आले आहेत, नेते आले आहेत, पदाधिकारी, यावर तुम्ही धन्य आहात का, खुश आहात का, आनंदित आहात?
ह्यावर आम्ही खुश आहेच. प्रथम या महानगरपालिकेमध्ये मी कामाला लागल्यानंतर या महानगरपालिकेमध्ये इंग्रजांच्या काळातील पहिली मान्यताप्राप्त युनियन मुंबई म्युनिसिपल कामगार संघ, या युनियनचे माझ्या अगोदर काम करणारे माझे बंधू आर आर साळुंके हे शिवाडला कामाला होते आणि त्या ठिकाणी मीही शिवाडला एस डब्ल्यू या विभागामध्ये काम करत असताना युनियन युनियनमध्ये कामकाज करण्यासाठी या बाबासाहेबांनंतर भैयासाहेबांना आंबेडकरांनंतर बाळासाहेब आंबेडकरांबरोबर आमच्या मुठार हे बंधुभावकी आहे, आमचे भाऊ आहेत, हे आजपर्यंत कामगार संघामध्ये कामकाज करत होते. परंतु यातलं मी वेगळ्या ठिकाणी राहत असल्यामुळे आणि कामाला लागल्यानंतर यातलं काय मला माहिती नव्हतं, परंतु आर आर साळुंके यांचे बंधू यांनी मला या कामगार संघामध्ये आणलं आणि कामकाज करायला लावलं आणि केल्यानंतर मी चोवीस वार्डामध्ये फिरत होतो साफसफाई सफाई खात्यामध्ये आणि हे करत करत असताना या कामगार संघामुळे मला या महानगरपालिकेमध्ये बरंच माझं म नाव लौकिक झालं. आणि ह्या माझा जो सत्काराचा सोहळा आयोजित करताना मी बाळासाहेबांशी भेटलो. बाळासाहेबांशी माझ्यासोबत आमच्या मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे कार्याध्यक्ष होते, कामगार संघाचे जनरल सेक्रेटरी होते, सा मिलिंद मिलिंद सावंत होते, असे अनेक सेक्रेटरी कार्यकर्ते होते, उपाध्यक्ष होते. बाळासाहेबांनी आम्ही राजगृहावर गेल्यावरती साहेबांनी सांगितलं, आनंदाची गोष्ट आहे, परंतु मला वेळ नसल्यामुळे मी माझा दिल्लीला येणं जाणं आहे, तर तू, तू जी तारीख ठरवली ती त्या तारीखला मी अवेलेबल नाही आहे, म्हणून ते या या कार्यक्रमाला येऊ शकले नाही.
ओके, म्हणजे तुम्ही धन्य आहात.
परंतु हा त्याच्यात मी धन्य आहे म्हणतो. परंतु एक आंबेडकर घराण्यातलं म्हणून त्यांचेच बंधू भीमराव साहेब हे आता कोर्टाचं कामकाज झाल्यानंतर तिकडे आता मग या कार्यक्रमाला पाच मिनिटासाठी भेट द्यायला येणार आहेत आणि यात मी धन्यता मानतो.
ओके,
जरी बाळासाहेब नसले तरी त्यांचे बंधू बाबासाहेबांच्या रक्ताचा कोणतरी माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे, यातच मी धन्यता मानतो.
ठीक आहे. ओके, तर ए डी साळुंकेंचं म्हणणं आहे की लोकनेते बाळासाहेब आंबेडकर जरी काही अति महत्त्वाचं काम असल्यामुळे इथे येऊ शकले नाहीत, ते दिल्लीला आहेत, परंतु त्यांच्या पश्चात ॲज अ कामगार संघाचे एक पदाधिकारी म्हणून मोठमोठे नेते इथे आलेले आहेत आणि आंबेडकरी घराण्याशी गेले तीस ते पस्तीस वर्ष ए डी साळुंकेंचा कायम संबंध असल्यामुळे आंबेडकर घराण्यातले बाळासाहेबांच्या नंतर ज्यांचा बौद्ध महासभेचे राष्ट्रीय नेते म्हणून डॉक्टर भीमरावजी आंबेडकर सर हे येणार आहेत, आज तक आत्तापर्यंत आलेले नाहीत, तरी ते येतील अशी अपेक्षा त्यांना आहे, त्यांच्या परिवारांना आहे. आपण ही अपेक्षा करूया. त्याचप्रमाणे इथे उपस्थित झालेले मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे जनरल सेक्रेटरी सजीवन पवार यांच्याकडे आपण थोडंसं जाऊया. पवार साहेब, आपल्याबरोबर अनेक वर्ष काम करत असणारा एक बिजरीचा कार्यकर्ता म्हणून ए डी साळुंके आणि हा रिटायर होतो आहे, महानगरपालिकेचा त्याचा संबंध आजपासून तुटतो आहे, ह्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
खरं म्हणजे बघायला गेलं तर आज येडे आमचे रिटायर होत आहेत, ह्याच्यावरती आमचा जा काडी मात्राचा विश्वास बसत नाही. कारण हा माणूस, या माणसाच्या डोक्यामध्ये फक्त एकच की मुंबई म्युनिसिपल कामगार संघ आणि कामगार संघ ही माझी संघटना आहे आणि त्या माझ्या संघटनेच्या या कामकाज करताना मला त्याचा स्वाभिमान आहे असं सर्वांच्या समोर मांडत असताना मी या ठिकाणी काही दोन तीन गोष्टी सांगणार आहेत की एडी त्यावेळेला आमचे वार्डाचे अध्यक्ष होते आणि वार्डाचे अध्यक्ष असताना त्यावेळेला आम्ही सुब्रत रत्तो नावाच्या ए एम सी बरोबर आम्ही मीटिंग घेतली त्यांना एडीनी ठणकावून सांगितलं की आम्ही आमच्या स्वतःची अर्जित रजा घेतो आणि आल्यानंतर अधिकाऱ्याची चिठी घेऊन आणि ती चिठी घेतल्यानंतर मग ती वाढत द्यावं याच्यासाठी चार ते पाच दिवस त्यांचे रजेचे असून देखील जे त्यांचं नुकसान होत होतं ते खऱ्या अर्थानं आमच्या ए डी साळुंकेने ते मोडीत काढण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याबरोबरीनं रजेचा मुद्दा एक भेडसावणारा कामगार आपल्या कार्यकर्त्यांना होत होता. ते सातत्यानं बोलत होते की बाबा रे, आम्ही एमर्जन्सीला जर कुठं जायचं असलं तर आम्हाला अर्जित रजा घेता येत नाही. अशा वेळेला एडीनी तो ठणकावून त्यावेळचे मार्कंडे यांच्यासमोर त्यांनी मांडला आणि त्यांना सांगितलं की हे तुमची जी प्रथा आहे या प्रथेपैकी तुम्ही एक ते ता तेरा तारखेपर्यंत रजा घ्या आणि तेराच्या नंतर जी अठ्ठावीस तारखेपर्यंत रजा घ्या. या जो हा पायंडा पाडला गेला होता त्याच्यावर देखील घणाघाती बोलण्याचं काम आमच्या ए डी साळुंकेने त्यावेळेला केलेलं आहे. ते करत असं नुसतं याच्यावरती अवलंबून राहिले नाहीत. तर बऱ्याचशा आंदोलनामध्ये आम्ही एडींना घनकचरा व्यवस्थापन खा खात्याचे प्रमुख आणि प्रमुख म्हणजे काय ते आम्ही एका अर्थाने कधी कधी म्हणायचो हे चीफ इंजिनियर आहेत. डी एम सी नंतर पोस्ट तयार झाली, परंतु या चीफ इंजिनियर आहेत. कारण खडानखडा सफाई खात्याच्या विषयीचा ए डी साळुंकेंना ज्ञात होता आणि त्या पद्धतीत ते भांडत होते, करून घेत होते. आणि त्यावेळेला त्या अधिकारी देखील एडी तुम्ही पहिले कामगार आहात ते आधी विसरू नका. ते म्हणाले मी कामगार आहे, सव्वा एकच्या हजेरीनंतर मी कामगार नाही, मी माझ्या कामगारांच्या प्रश्नांच्या बाबतीत मी बोलणार, आवाज उठवणार. अशा पद्धतीची एक ठाम भूमिका घेऊन ए डी साळुंकेंच्या रक्तामध्ये हा कामगार संघ जो भिनला होता ती तो आता मला आता म्हणजे आजच्या सेवानिवृत्तीच्या नंतर असं जाणवतं आहे की परत एडी तुम्ही परत त्या सक्रियतेने तुम्ही येणार का, करणार का? मला या ठिकाणी एक नमूद करावंसं वाटतं, एडीनी मला वाटतं आमच्या ताईंना मुंबईपासून ते मुटाटपर्यंत आणि मुटाटपासून ते मुंबई मुंबईपर्यंत एवढंच मला वाटतं फिरवलं असेल. पण आता त्यांना वेळ हवा आहे, त्याच्या वेळेमध्ये त्यांनी देखील थोडासा वेळ त्या कुटुंबाला द्यावा, त्यांना देखील कुठं ना कुठं फिरायला घेऊन जावं, अशा पद्धतीची एक विनंती करतो आणि या बाबतीत बोलतील.
हा, तर आता हे होते संजीवनी पवार, मुंबई म्युनिसिपल कामगार संघ, की जो बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात प्रथम या मुंबईमधील महानगरपालिकेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी स्थापन केलेली युनियन, त्याचे ते जनरल सेक्रेटरी आहेत. तसेच आता शेषराव राठोड सर हे कामगार संघाचे कार्याध्यक्ष आहेत. बाळासाहेबांच्या नंतर पूर्ण कार्यभार ज्यांच्या खांद्यावर आहेत आणि एडी किंवा ही जनरल सेक्रेटरी किंवा इतर चिटणीस किंवा प्रमुख जो कार्यकर्ता ह्यांना सर्वांना एकत्रित करून कामगार संघ चालवण्याची जी ज्यांची जबाबदारी आहे ते राठोड साहेब एडीच्या सेवानिवृत्तीबद्दल दोन शब्द बोलतायत.
आज रोजी ए.डी.साळुंके साहेब सेवानिवृत्त होत आहेत, परंतु मुंबई म्युनिसिपल कामगार संघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी स्थापन केलेले आहे. त्या संघात नियमित कार्यतत्पर राहणार आहेत. आजच आम्ही त्यांना ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर अध्यक्ष मुंबई म्युनिसिपल कामगार संघ यांच्या आदेशान्वये त्यांच्यावर आम्ही एक मुख्य जबाबदारी सोपवलेली आहे की ई वार्डमधील जेवढा काही कामगार आहे तो साफसफाई खात्याचा असू द्यात, ड्रेनेजचा असू द्यात, मलनिसाराचा असू द्यात, मार्केटचा असू देत, बाजार खाते असू दे, I ओ असू देत किंवा कार्यालय असू देत, या कार्यालयामधील सर्व कामगार कर्मचारी अधिकाऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवण्याची जबाबदारी त्यांच्यावर बाळासाहेबांनी सोपवलेली आहे आणि ते नक्कीच पार पाडतील. आणि यापूर्वीसुद्धा त्यांनी आमच्या मुंबई म्युनिसिपल कामगार संघासाठी त्यांच्या जीवाचं रान केलेलं आहे, रक्ताचं पाणी केलेलं आहे आणि त्यांनी संघटना वाढवण्याची मदत केली आहे. असेच काम ते करत राहतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतोय.
हा आपल्या सर्वांचे ज्येष्ठ चिटणीस गेले अनेक वर्षे बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली नुसतं युनियनचंच नव्हे तर पक्षाचं की जे जे बाळासाहेब आंबेडकरांचे आर्थिक, सामाजिक, राजकीय जे जे चळवळी आहेत त्यामध्ये कायम सक्रिय असलेले मिलिंद सावंत हे चिटणीस आहेत मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे आणि ए.डी.साळुंकेशी खास त्यांचं अति जवळचा संबंध आहे, ते शुभेच्छापर बोलते.
मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे उपाध्यक्ष म्हणून ए.डी.साळुंके यांनी जो कार्यभार तीन वर्ष पार पाडला, त्या कार्यभारामध्ये मी विशेष करून ई विभागाचा चिटणीस म्हणून त्यांच्या समवेत काम केलेलं आहे. आणि ए.डी.साळुंके असे कार्यकर्ते, जसे आमच्या संजीवन पवार साहेबांनी सांगितलं, या ठिकाणी ड्युटीवर असताना देखील एखादा अधिकाऱ्यासमोर जर कामगारांचे प्रश्न मांडायचे तर कुठलीही मनामध्ये कुठलीही शंका भीती न ठेवता बिनधास्तपणे मांडणारा एक कामगार कार्यकर्ता म्हणून एडींची ओळख आहे. या ठिकाणी काम करत असताना त्यांच्याकडून एक जाणवलं, शाब्दिक वैचारिक वादविवाद आपल्या सहकार्याबरोबर झाले तरी देखील कित्येक वेळा आम आमचे त्यांच्यावरून कामकाजावरून काहीतरी शाब्दिक होतात, पण संघटना म्हणून कार्यकर्ता म्हणून त्यांनी त्या त्या वेळेला सगळ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम ए डी साळुंकेंनी केलेलं आहे. त्यामुळेच ई विभाग असू द्या व सी विभाग असू द्या, इतर सगळ्या विभागामध्ये एडींच्या नाव नाव लौकिक आहे. आणि निश्चितच जसं राठोड साहेबांनी या ठिकाणी त्यांच्यावर बा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जी जबाबदारी दिली आहे सेवानिवृत्तीच्या नंतर देखील मला पूर्ण खात्री आहे की ए डी साळुंके पूर्ण ज्या पद्धतीने पार प्रामाणिकपणे काम करत होते त्याच पद्धतीने इथल्या कामगारांना न्याय देतील अशीच मला पूर्ण त्यांना खात्री आहे. मी मुंबई म्युनिसिपल कामगार संघाच्या वतीने या ठिकाणी त्यांना या सेवानिवृत्तीच्या सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी माझ्या समेत असलेल्या असलेले आमचे एम फोर विभागाचे अध्यक्ष माननीय सुनील आबा कांबळे हे देखील मागच्या एक तारखेला सेवानिवृत्त झाले, त्यांना देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
तर बंधूंनो, आजचा हा जो अतिमहत्त्वाचा जो कार्यक्रम आहे हा जवळजवळ आता कार्यक्रम सं स- संपन्न झालेला आहे आणि हा कार्यक्रम जवळजवळ आता संपत आलेला आहे. आणि पुन्हा एकदा जे जे ए डी साळुंके यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेत, छोटे मोठे सर्व कार्यकर्ते, छोटे मोठे सर्व अधिकारी, या सर्वांचं ए डी साळुंके आणि परिवाराच्या वतीने अभिनंदन. आम्ही DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने ही ए डी साळुंके आणि त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो. तसेच मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे कार्याध्यक्ष राठोड साहेबांनी आत्ताच आपल्याला इथे जाहीर केलेलं आहे मीडियासमोर की माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या निदर्शनात आणून बाळासाहेब आंबेडकरांचा प्रत्यक्ष आदेश घेऊन हे कामगार संघाचे नेते इथे आले आहेत आणि ए डी साळुंकेंना जरी ते महानगरपालिकेतून सेवानिवृत्त आले तरी मुंबई म्युनिसिपल कामगार संघाच्या कामकाजातून निवृत्त झालेले नाहीत. ही वाढची जबाबदारी त्यांच्याकडे संपूर्ण दिलेली आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. कामगार संघाच्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत करतो, कारण विश्वास हा फार महत्त्वाचा आहे. कारण ए डी साळुंके हा चिडणारा जरी कार्यकर्ता असला तरी छेडणाराही आहे आणि कुठलीही चळवळ छेडत नाही तोपर्यंत मग ते चळवळ उभी होत नाही किंवा चालत नाही. नुसत्या जी चळवळी उभ्या करून फायदा नाही, ते चालल्या पाहिजे, धावल्या पाहिजे. आणि हा छेडणारा कार्यकर्ता फुल वेळ तुम्हाला मिळणार आहे. आता त्याला कसं राबवून घ्यायचं, कारण छेडणारा कार्यकर्ता आंबेडकरी चळवळीत जास्त काळ चालत नाही, कारण लोकांना सत्य नको आहे.
सत्य नको आहे, काम नको आहे, काम चुकारपणा पाहिजे, ऐकला का? आणि त्यामुळे त्या चळवळीचं नुकसान होतं आणि करणाऱ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं नुकसान. आमदानी वाढत नाही, चळवळ वाढत नाही. आणि मग सावंतसारखे सुशिक्षित तरुण हे आयुष्य घालूनही शेवटी त्यांच्या आयुष्याचा प्रश्न काय, शेवटी हा प्रश्न होतो. आणि हे मेजर जो प्रॉब्लेम आहे हा कुठलाच कार्यकर्ता लक्षात घेत नाही. आम्ही मुटाटकर इकडे बारकाईने नजर ठेवतो, म्हणून तुमच्यासारख्या थोरा मोठ्यांचे आम्ही हितचिंतक आहोत. केव्हा चाहते तुम्ही आमचे आहात, आम्ही तुमचे आहोत. तर बंधूंनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. नमो बुद्धाय, जय भीम.